गुड मॉर्निंग मित्रांनो, माझ्या ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आहे रक्षाबंधन आणि माझी बहीण आणि माझी भाची आज येणार आहेत. तर आपण आता त्यांचं स्वागत करण्यासाठी तयारी तयारी वगैरे सगळं झालेलं आहे. घर साफ झालेलं आहे. आता येईल ती थोड्या वेळात. मला तर म्हणली दहा मिनिटात पोहोचून जाईल. तोवर तर बघा, ही बघा याची तयारी बघा हिची. काय आज काय हे पालकपुरी,
पालकपुरी, बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी आणि खीर. तसं ती येणार आहे पाच मिनिटात, म्हणून ती तळती. बारकी ते काय खाणार नाही आहे. आणि आम्ही चौघच आहोत. तसं म्हणायला गेलं मला सासूंच्या इथं पण जायचं आहे आणि बरेच आज काम आहेत. ग्रुपवर काय आलंय, आज येणार का अडीच वाजता खेळायला? नाही, आज नाही येऊ शकत, कारण की मी आज खूपच बिझी असणार आहे खेळायच्या बाबतीत. बघू शकता हे माझं घर तुम्ही. हां, आता ती याच दरवाजेने येणार आहे. सो मी रेडीच आहे. तुम्ही बघू शकता आज मी कुर्ता पजामा घातलेला आहे. कसं दिसतंय मला सांगू शकता तुम्ही ब्लॉग्समध्ये कमेंट करून. आता ती असंच येईन, पप्पा आणि दुर्वा आणि माझी बहीण नीतू येणार आहे. आल्यावर आपण कंटिन्यू करूया. खाऊन बघतो कसं लागतंय ॲक्च्युअल, बघू आपण. हा गरम आहे, गरम आहे. हम्म, मस्त लागतो. तुम्ही कधी खाल्ली का पालकपुरी? सांगू शकतो मला. हवा त्याला तर तळे तळे खातोय. थोडं भाजलं. तुला खायचंय का? त्याचे घाम बघू शकतो हिला घामला. अरे खरंच गरम होते आज. आज असं वाटतंय की पाऊस येणार खूपच जोरात. आमच्या घरातली लक्ष्मी आली, लगेच या, तुम्हाला दाखवतो.
टाईट झालेत ना? किती शिलाई उसवणार?
ही आली बघा. रक्षाबंधनलाच येते वर्षात एकदा, पण येताना काहीतरी घेऊन आली आहे.
ब्लॉग परत चालू केलं वाटतं.
हां, बघू शकता झोपली आहे, चेहरा नाही दाखवू शकत.
पाचपासून भूत आली.
चला आता पोहोच होणार आहे.
चेहरा दाखवून नाही.
क्योंकि सास भी कभी बहू थी.
एवढं आणलं की?
हे गोरी दिसायला लागली माझ्यापेक्षा जास्त तरी.
मेकअप केलाय तिने.
हा मग.
हा, असं मेकअप मी पण करायला पाहिजे आहे ना. हा
हम्म, आम्ही मम्मीला हार आणलेला द्यावा.
हा माझा फेवरेट पर्सन आला बघा. एवढा वेळ लावतात, बडबड करत बसतात तिथे दिवसभर, काही काम नाही, खातात पितात झोपून जातात.
गुरु उठा, मम्माला हार घाला. मम्मीच्या पाठी काढ.
ते हार घेऊन आलेली आहे मम्मीच्या फोटोला.
बसणार का पण?
हा पप्पा लावतील ना.
आम्हीच हात लावते मग.
हम्म, तू लावतीये का मी लावू?
तू का हार घालायची?
तू लावते का मी लावू?
मम्माला हार घाला, चला मम्मा.
लावते का विक्रम?
अह, मी लावतो. थांब, मम्मीला मी हार लावतो.
पग बोला मम्माचे,
लाव तुझं साडी.
हम्म, ये.
मम्माचे पग.
हा मस्त आहे, छोटा लागले.
मुंह पे आता है क्या रे? थोड़ा बड़ा कर.
चलता है उसमें क्या,
हाँ ठीक है, हाँ ठीक है,
देख तो रही हो
हमारे को लग रहा बहुत बड़ा होई.
हाँ हाँ छोटा है, इससे भी बड़ा लाने का रहता है.
चला पाय पडला मम्माचे, पाय पडला.
चो मला पाय पडू जो, मला पाय पडू जो, पाय पडू.
हम्म.
Welcome. उठ रे, उठ लवकर.
इकडे कर कान में.
हे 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 ना, हे
कैसे करने करे.
वो आप भी नहीं, वो बाहर लेके जाने वाला है.
बाळांना नुसता आपलं आलं ना तेव्हा कळल उठवायचं का नाही उठवायचं. पप्पा सगळंच उचलून आणलेत. मला असं वाटतं महिनाभरासाठी पप्पा घेऊन आलेत हिला. हे उठ ग, ए ए बसंती.
अरे भाई के नहीं क्या भाई हम दिवाली के दिन आएंगे भाई के.
माझ्या आईचं नाव होतं. I think मला वाटतं माझी आईच घरात आली, कारण की सगळ्यात जास्त पप्पाला लाड हीच करती.
हम्म.
आणि आम्हाला उठणार तर नाही आता, मला वाटतं फॅन लावायला. फॅन लाव रे, फॅन लाव.
नको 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 नको.
नीचे पप्पाला बघ कशी हे बाय देख, बाय देख.
दुर्वा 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 दुर्वा, ए दुर्वा.
मोबाईल दिखा ना बरोबर देखील.
किती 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 कोती कोती. तसं सकाळी म्हणलंच होतं ना मी पाऊस येणार आहे.
दादा हीटर बंद कर, माझं डोकं दुखायला लागलं.
बघा पाऊस आला. चिंचवडला आहे मी, चिंचवडला पाऊस चालू आहे. त्यांनी मला सहा वाजता साडेपाच साडेचारला राखी बांधली. एवढी तर आळशी आहे, प्रत्येक वर्षी एवढी आळशी आहे.
हा व्हिडिओ काढत बसलाय. हा ग स्वतःच झोपला होता.
साडेचारला मला बांधती राखी, साडेचारला. आता आपण चाललोय दुर्वाचा कान टोचायला. आता मामा म्हणलं तर मला जावंच लागणार. हे आमचे पप्पाश्री, त्यांना करायचं होतं.
तो व्हिडिओ काढतोय, ब्लॉग काढतोय तो.
चला आपण भेटूया.
त्याला येड लागलाय ब्लॉगचा.
हे आमची नितूची सासू बघू शकता, आईसारखेच आहेत माझ्या. चला भेटूया आपण शो ह्याच्यात ज्वेलरीज मध्ये ना रे, चंदू काका सराफ मध्ये.
उद्या ज्वेल.
आम्ही चिंचवड गावात आलो होतो, चंदू काका सराफ कारण की आता आपल्याला माहिती आहे काय होतं ते. सिरियस आहे.
हा रुक एक मिनिट.
आता कान टोचताना नखरे करते बघा. आता कान टोचताना तर तिने काय बघितलं नाही, पण तिने मला पण बघू वाटत नव्हतं, कारण की ती एवढी ओरडली ना, तिला काहीच समजत नाही. अक्षरशः बघितलं नाही, रडती लय, रडती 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 रडती. करणार तरी काय आता. पहिला कारण टोचतो.
ॲटलिस्ट शेवटी शांततेत.
हात दे का हात चिमटा बेटी भैया.
भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये.
रह दे खुल्ला, रह दे खुल्ला.
करा, सबस्क्राईब करा,
पाय चुकत ना.
धन्यवाद.